नमस्कार, मी Shailesh Ramesh Apsingekar. आज आपणास GST सुधारणा आणि विमा ग्राहक यांचे प्रश्नोत्तर याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रश्न 1, हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स प्रीमियमवरून GST काढण्यात आला आहे का? उत्तर, होय. 22 सप्टेंबर 2025 पासून वैयक्तिक हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स प्रीमियमवरील 18% GST रद्द करून 0% नील करण्यात आला आहे. 2, हे नवीन आणि रिन्युअल पॉलिसी दोन्हीसाठी लागू आहे का? उत्तर, होय. 22 सप्टेंबर 2025 पासून सर्व नवीन पॉलिसी व रिन्युअल्स यांना हा फायदा लागू आहे. क्वेश्चन 3, 22 सप्टेंबर पूर्वी भरलेले प्रीमियमचे काय? उत्तर, 22 सप्टेंबर पूर्वी भरलेल्या प्रीमियमवर GST सह परतावा मिळणार नाही. फायदा फक्त त्या तारखेपासून पुढे लागू होतो. क्वेश्चन नंबर 4, ग्रेस पिरियड रिन्युअलला हा फायदा मिळेल का? उत्तर, नाही. 22 सप्टेंबर पूर्वी ग्रेस पिरियडमध्ये भरलेले प्रीमियम यासाठी पात्र नाहीत. फक्त त्या तारखेपासून पुढील प्रीमियमवर सूट आहे.
5. GST काढल्यामुळे मला किती बचत होईल? उत्तर, मेडिक्लेम हेल्थ इन्शुरन्सवर ग्राहकांना थेट 18 टक्केपर्यंत बचत होईल. उदाहरणार्थ, आधी रिन्युअल ₹1,18,000 होते, आता फक्त 1 लाख रुपये. लाईफ इन्शुरन्सवर बचत एक, पहिल्या वर्षी GST 4.5%, दुसरं पुढील वर्षात 2.25%. ट्रॅडिशनल पॉलिसी तीन, ॲन्युइटी पॉलिसीवर 1.8%. हे मेडिक्लेम हेल्थ इन्शुरन्ससाठी हा नियम लागू आहे. सहा, हे सर्व प्रकारच्या पॉलिसींना लागू आहे का? उत्तर, होय. Term, ULIP, endowment, health, family, floater, senior citizen plans सर्व वैयक्तिक पॉलिसींना लागू आहे. क्वेश्चन नंबर 7. विमा कंपन्या लगेच प्रीमियम कमी करतील का? उत्तर, बेस प्रीमियम तोच राहील, पण GST वगळल्यामुळे भरायची एकूण रक्कम आपोआप कमी होईल. क्वेश्चन नंबर 8. ग्रुप इन्शुरन्सला हा नियम लागू आहे का? उत्तर, नाही. निर्णय फक्त वैयक्तिक हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्ससाठीच हा नियम लागू आहे. ग्रुप पॉलिसीसाठी सध्या हा नियम लागू नाही. 9. सामान्य लोकांसाठी याचा काय फायदा? उत्तर, विमा स्वस्त होणार, अधिक लोक विमा घेतील, हेल्थ खर्च कमी होईल. दुहेरी फायदा होणार आहे. 10. 10 पॉलिसीचे नियम व फायदे बदलतील का? उत्तर, नाही. फक्त एकूण प्रीमियम कमी होईल. टर्म्स व कव्हरेज तसेच राहतील. 11. टॉपअप आणि सुपर टॉपअप पॉलिसींना हा नियम लागू आहे का? उत्तर, होय. या इंडिव्हिज्युअल हेल्थ प्रोडक्ट्स असल्यामुळे 22 सप्टेंबरपासून यांनाही 0% GST लागेल.
Question number 12, EMI monthly मोडला हा फायदा आहे का? उत्तर होय. वार्षिक, सहामाही, तिमाही, मासिक सर्व मोड्सवर हा फायदा लागू होईल. 13, GST काढल्याने टॅक्स बेनिफिट्स बदलतात का? उत्तर नाही. लाईफ बरोबर 80C व हेल्थ बरोबर 80D फायदे तसेच राहतील. आता ग्राहकांना डबल बेनिफिट बरोबर कमी प्रीमियम अधिक टॅक्स बचत. क्वेश्चन नंबर 14, क्लेम सेटलमेंटवर काही परिणाम होतो का? उत्तर अप्रत्यक्षपणे होय. IRDAI व फायनान्स मिनिस्ट्रीच्या नियमामुळे क्लेम प्रोसेस अजून पारदर्शक होईल. क्वेश्चन नंबर 15, NRI लोकांनाही फायदा मिळेल का? उत्तर होय. भारतात हेल्थला व लाईफ पॉलिसी घेतल्यास NRI लोकांनाही GST भरावा लागणार नाही. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.